नमस्कार सगळ्यांना. झालं बघा आमचं इकडलं काम. बघा वावरामध्ये गव्हाला पाणी दिलं आणि काय डुकरायनं राडा करून ठेवला, जसं काय नांगरलंय वावर. हे बघा, रानडुकरांचा खूप त्रास आहे आम्हाला. हे बघा केवढा खड्डे खांदून ठेवले रानडुकरायनं. दोन तीन बारे इकडून मोखरले त्यांनी, जसे काय नांगरून टाकले. एवढे खड्डे जसे काय नांगराने नांगरले, एवढे नांगरलं. आम्हाला त्या रानडुकराचा लय त्रास आहे. पंचवीस तीस रानडुकरांची टोळीच इथं आम्हाला पडितात. हे बघा कसलं उकरलंय मेलंय ना, किती उकरलं बघायचंच काम नाही. तर इथं काल तार लावली आम्ही. ते तार लावता लावता बी एक स्टोरी घडली. मोठी सब्बल आणली मालकानं आणि लाकूड रवता रवता असं धरलं दोन्ही हाताने मी, आणि मालकाने दोन्ही हाताने धरली ती सब्बल आणि त्या लाकडावर मारली. लाकडावर तर सटकलं आणि माझ्या हातावरच लागलं. बम सुजला होता काल हात. तर हे बघा असलं तार लावला ह्याला. आता ते तेवढ्यानं भेतात रानडुकरं. तार दिसती की नाही कोण जाणं, पण पतला तार लावलाय, तेवढ्याने ते उकरणार नाही म्हणून लावलंय बघा तसं. हे बघा की एवढ्याले खड्डे केले तर. एवढा गहू नांगरून काढलाय त्यांनी जसा. काय असला गहू आहे आमचा, एवढा मस्त गहू आला आणि त्यांनी खराब करणं लावला. कदरला जीव माणसाचा डुकरायला. हे बघा तासाची तासच नुसते नांगराले त्यांनी. एवढ्या तारा लावून बी जुमानत नाहीत, अजून बी उकरणं चालूच आहे द्यायचं. कसं काय करावं शेतकऱ्यानं? सरकाराला दिसत नाही अशा लहान मोठ्या चुका. चुका म्हणजे काय, नुकसान. नुकसान म्हणायचं आहे मला. तरी असलं नुकसान शेतकऱ्याचं हे कोणालाच दिसत नाही, त्याचं त्याला सहन करावं लागत आहे. अशी आहे बघा स शेतकऱ्याची व्यथा. आणि मग इकून तिकून ते माल आला, निसर्गाने कधी येऊ दिला तर त्याला भाव नसतं. आता कापसाचं कसं पाडून महागत आहेत लोक, व्यापारी तर एवढा पाडून महागत आहेत की बघायचं काम नाही. जसं काय ते व्यापाऱ्यासाठीच कापूस लावलेलं असतं. असे हाल आहेत बघा शेतकऱ्याचे. बघा कसं उकरून उकरून ठेवलंय, बघावं नाही वाटत. नुसते हाल आहे व शेतकऱ्याचे, काही खरं नाही बिचाऱ्याचं. एवढं मोठं नुकसान म्हणजे ह्याच्यामध्ये दोन्ही पोते गहू गेले असे आले असते कधी तर दोन्ही पोते निघाले असते एवढ्यात. एवढं नुकसान झालंय. पण हे नुकसानाची भरपाई कोणी देणार नाही. कोण देणार आहे?
बघा असलं नुकसान झालंय. इथून तिथून जेवढे लाकडं दिसते तर तेवढे ते तार लावलाय आता त्या डुकराईमुळं. बरं गावोगावी डुकरं पकडणारे लोक येतात, इकडे येतं बी नाहीत रानडुकरं पकडायला लोक. कोणी येईन म्हणत यायला भेवच वाटतंय तसं. तर इन्व्हिटेशन आहे बापा आमच्या इकडे पडितात भरपूर रानडुकरं येतं, कोणी पकडून घेऊन जात यायला बांधून, भरपूर येतं. कमीत कमी आमचा त्रास तरी कमी होईना आम्हाला त्या गावाचा. बघा असं नुकसान आहे. फक्त झालं की दिसतं लोकायला की हाय बापा लय मोठं झालं, लय मोठं झालं, पण ते असा नाश झालेला कोणालाच दिसत नाही. कोणी म्हणणार नाही की एवढं नुकसान झालं तुझं की काय, कोणीच नाही. फक्त चांगलं झाल्यावर घोकायला आहे तर, आणि खराब झाल्यावर कोणी म्हणायला नाही. मग तोंडावर कुलप लागत आहेत त्यांच्या, मग म्हणते तेवढं तर होतच राहतं. असले लोक असतात बघा, कठीण आहे कठीण. हे बघा केवढं ते गड्डे खणले तर. रियांश काय करायला?
पाणी गेलं अरे
नाली करायला का पाण्याची?
काय
कशाला पाण्याची नाली करायला? बघा रियांश चिखल खेळत बसलाय. उठ हात धुवून घे, चल.
थांबा, पाणी गेलं.
नाही नाही हात धुवून ये, चल चल मी चालले तिकडे, हात धुवून ये. तर बघा असली नुकसान झालेली. काय करावं आणि कोणाला सांगावं? शेतकऱ्याला कोणी वालीच नसते देवाशिवाय. शेतकऱ्याचा वाली म्हणजे पांडुरंग बस. बघा हे एवढं तास राहिलं आमचं भेंडायचं. तर आता एवढं तोडता तोडता एवढं दिसलं की म्हटलं बघा, तर ते लय मोठं उकरलं बापा. लसण आलाय आता खुरपायला. इकडं त्यांची नजर पडली नाही म्हणून हे वाचले. इकडं बी एखाद्या दिवशी नजर पडली की पुरं वखरून टाकल्यासारखं टाकतं. जवरक हाय तोवरक हाय अशी गोष्ट आहे. कोणीकडं कोणीकडं कुंपण करसान. आता एक खुरपाव म्हटलं लसणाचं बारा एवढं भरपूर गवत झाले त्याच्यात बी. चार दिवस झालं पाणी देऊन, पाणी दिलं की जरा नरम जाते खुरपायला, म्हणून म्हटलं घ्यावा खुरपून आज. झाले एवढे भेंडाचे तास तोडले आमचे की झाले. रियांश चल बाळा. रियांश बसलाय पाणी खेळत मंडळी. रियांशला पाणी खेळायला फार आवडते.
रियांश, अ रियांश बसलाय बघा पाणी खेळत. हे बघा मंडळी, भेंडायला बी काय मार्केटमध्ये बघितलं तर आग लागली त्याच्या भावाला, आणि शेतकऱ्याकडून घ्यायचं म्हटलं की बघायचं काम नाही. तीस रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो अशा शेतकऱ्याकडून घेतात आणि मार्केटमध्ये विकतात चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो. म्हणजे ते डबल ना टिबल ना भाव होतात शेतकऱ्याकडून घेतल्यावर. तर असं असतंय बघा, शेतकऱ्याच्या वस्तूला भावच नसतंय आणि ती मार्केटला गेली की तिचा भाव डबल ना टिबल ना वाढत राहते. जाऊ द्या, सगळ्यांनाच पोट आहेत म्हणा. तर मंडळी, नवीन कोणी असेल आपल्या चॅनलवर तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. खूप दिवसाचं चॅनल आहे आपलं, पण त्याच्यासाठी सपोर्ट करा मंडळी, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे रेणुका फॅशन मराठी. तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर परत एकदा आवर्जून सांगते, नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय मंडळी.